53,09,475 या संख्येला आपण चारने भाग देऊया. चारच्या पाड्यात चार आहे का? हो. किती नंबरला? एक नंबरला. खाली लिहिले चार. चार चार गेला शून्य. वरचा पाच घेतला खाली. आता किती झाले? पाच. चारच्या पाड्यात पाच आहे का? नाही. त्यापेक्षा लहान चार. किती नंबरला? एक नंबरला. खाली लिहिले चार. पाचातनं चार गेला एक. वरचा तीन घेतले, वरचा तीन घेतला खाली. आता किती झाले? 13. चारच्या पाड्यात 13 आहे का? नाही. त्यापेक्षा लहान 12. किती नंबरला? तीन नंबरला. खाली लिहिले 12. वजा तीनातनं दोन गेला एक, एकातनं एक गेला शून्य. वर शून्य, आता शून्य घेतला खाली. चारच्या पाड्यात 10 आहेत का? नाही. त्यापेक्षा लहान आठ. किती नंबरला आहे? दोन नंबरला. खाली लिहिले आठ. वजा जात नाही. मग आपण काय केला? खोडला, वरी लिहिला. शेजाऱ्याकडे गेलो, एक घेतला, इथं राहिला शून्य. दहातनं आठ गेला दोन, एक शून्य असे शून्य. वरचा नऊ घेतला खाली, वरचा नऊ घेतला खाली. चारच्या पाड्यात 29 आहे का? नाही. त्यापेक्षा लहान 28. किती नंबरला? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात नंबरला. किती? 28. वजा 28. आठात नवातनं आठ गेले, नवातनं आठ गेला एक, दोनातनं दोन गेला शून्य. वरचा चार घेतला खाली. चारच्या पाड्यात 14 आहेत का? चारच्या पाड्यात 14 नाही. त्यापेक्षा लहान 12. किती नंबरला येतो? तीन नंबरला. खाली लिहिले 12. वजा चार आतनं दोन गेले दोन, एकातनं एक गेला शून्य. वरचा सात घेतला खाली, सात घेतला खाली. चारच्या पाड्यात 27 आहेत का? नाही. त्यापेक्षा लहान 24. किती नंबरला? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा नंबरला. वर लिहिले सहा, खाली लिहिले 24. वजा सातातनं चार गेले तीन, दोनातनं दोन गेला, दोनातनं दोन गेले शून्य. वरचा पाच घेतला खाली. तर किती झाले? 35. चारच्या पाड्यात 35 आहेत का? नाही. त्यापेक्षा लहान 32. किती नंबरला येतं? आठ नंबरला. खाली लिहिले 32, खाली लिहिले 32. वजा पाचातनं दोन गेला, पाचातनं दोन गेले तीन, तर तीनातनं तीन गेले शून्य, शून्य अशी शून्य. 1,13,27,368. बाकी उरली तीन.